नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या आंबोलीतील एक खास आणि प्रसिद्ध ठिकाण महादेवगड पॉइंट पाहायला. रस्त्यात सर्वप्रथम दर्शन झालं कामतवाडीतील महाराजांच्या सुंदर मूर्तीचं आणि लगेचच दिसली आंबोली ग्रामपंचायत, स्वच्छ आणि शांत परिसर. पुढे आलो ते आंबोली बसस्टँडजवळ. बसस्टँडजवळच आमचे काही मित्र एका दुकानातून काहीतरी खास खरेदी करत होते. काय घेतलं त्यांनी, तो तर एक वेगळाच किस्सा आहे. आणि हो, खास उल्लेख करायलाच हवा आमच्याच गावातलं प्रसिद्ध हॉटेल, जिथून आम्ही पुढे मेन रोडवरून महादेवगड पॉईंटकडे निघालो. तिथेच पॉईंटकडे जाणाऱ्या रस्त्यावर आम्हाला भेटले आमचेच काही जुने मित्र, अगदी तिकीट काढताना. त्यांच्याशी गप्पा मारून आम्ही पुढे निघालो. हे आहेत आमचे खास हेवी ड्रायव्हर मित्र, ज्यांचं बाईक चालवण्याचं वेगळंच स्टाईल आहे. रूम. शेवटी थोडीशी गर्दी पार करत आम्ही पोहोचलो महादेवगड पॉईंटवर. आणि काय सांगू, सगळ्यात आधी लक्ष वेधून घेतलं ते मोठं त्रिशूल, ज्याचं तेज आणि उंची दोन्ही जबरदस्त वाटतात. अगदी एकदम पॉवरफुल व्हाईब. आणि त्यानंतरचा व्ह्यू पॉईंटचा नजारा, ढग, डोंगर, हिरवळ, थंडी, हे सगळं अनुभवणं म्हणजे जणू स्वर्गात आल्यासारखं. तिथून दिसणारी खोल दरी आणि समोर पसरणारे धुके डोळ्यांना एक वेगळी शांतता देतात.